पावसामुळे लोकल सेवा विस्कळीत झालेली आहे. पश्चिम रेल्वेची वाहतूक उशिरानं सुरू आहे. पश्चिम रेल्वेची वाहतूक 10 ते 15 मिनिटं उशिरानं सध्या सुरू आहे. मुंबईतल्या पावसाचा रेल्वे वाहतुकीला आता फटका बसायला लागलेला आहे. सकाळीपासून मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत आहे, तर आता पश्चिम रेल्वेची वाहतूक 10 ते 15 मिनिटं उशिरानं सुरू आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज तांबे यांच्याकडून. मनोज, काय सध्याची परिस्थिती आहे? पश्चिम रेल्वेची वाहतूक 10 ते 15 मिनिटं उशिरानं सुरू असल्याचं कळतंय.
2 दिवसापासून वसई विरार शहरामध्ये पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. सकाळ भागासह अन्य ठिकाणी देखील पाणी साचलं होतं आणि आज सकाळपासूनच पावसाने सुरुवात केली होती. यामुळे आता विरार रेल्वे जी आहे ती 10 ते 15 मिनिटं उशिराने सुरू झालेली आहे आणि याचा फटका थेट प्रवाशांवरती होताना पाहायला मिळतोय. एकंदरीत विरार, वसई आणि नालासोपारा या ठिकाणून मुंबईच्या दिशेने प्रवासी मोठ्या संख्येने जात असतात. मात्र रेल्वे उशिरा असल्यामुळे त्यांचा खोळंबा आता या ठिकाणी होताना पाहायला मिळतोय. मात्र आता रेल्वे सुरळीत कशी होणार हेच याच्याकडे आता प्रवाशांचं लक्ष लागलेलं आहे.
ठीक, धन्यवाद मनोज संपूर्ण माहितीसाठी. तर पश्चिम रेल्वेवर आता पावसाचा परिणाम व्हायला लागलेला आहे. वाहतूक 10 ते 15 मिनिटं उशिरानं सुरू आहे. मुंबईनंतर बातमी आहे पुण्यातून. पुण्यामध्ये पावसानं थैमान घातलंय. मुसळधार पावसामुळे खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जातोय. जाणारे धरणातून मुळामुठा नदीपात्रात 2000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग केला जाईल. तर जोरदार पावसामुळे भिडे पुलावरही पाणी आलेलं आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडे. सचिन, 2000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. दुसरीकडे पाऊस तर सुरूच आहे आणि इकडे भिडे पुलाचं कामही सुरू आहे. एकंदरीत सगळ्याच बाजूनी पुणेकरांची कोंडी होते असं म्हणायचं का?
नक्कीच आपण पाहतोय की कालपासून पुण्यात पावसाचा जोर जो आहे तो परिसरात आणि पुणे शहरात दोन्ही ठिकाणी वाढलेला आहे आणि त्यामुळे साहजिकच खडकवासला धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात साचलेलं आहे. त्याच्यात दुसरीकडे खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सोडण्यात येतोय. तर आपण या ठिकाणी हा पुण्यातील डेक्कन परिसरात असणारा हा भिडे पूल पाहतोय. एकूणच पाहिलं तर गेले काही दिवसापासून भिडे पूल असाही मेट्रोच्या कामानिमित्ताने वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. मात्र आत्ता पाऊस सुरू असल्याने या ठिकाणी मेट्रो प्रशासनाचीही धावपळ सुरू झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, कारण या भिडे पुलावर मेट्रोचा एक मोठा ब्रिज होतोय आणि त्या कामाचेही त्यांना या ठिकाणी जर भिडे पूल काही वेळानंतर पाण्याखाली गेला तर या ठिकाणी त्यांना काम करता येणार नाही. साहजिकच भिडे पुलाच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात जे आहे ती वाहतूक सुरू असते नदीपात्रातील रस्त्याने. मात्र ते नदीपात्रातले जर रस्ते पाण्याखाली गेले तर परत एकदा पुणेकरांची वाहतूक कोंडी आजूबाजूच्या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात होणार आहे.
होय होय.
आता सद्यस्थितीत खडकवासला धरणातून 1 वाजता जो पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येणार आहे त्या पार्श्वभूमीवर आता या ठिकाणी प्रशासन जे आहे ते सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळतंय. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पुणे महानगरपालिका,
ठीक ठीक, योग्य त्या उपाययोजना महापालिका प्रशासनाकडून केल्या जात आहेत.
जे काय आहे त्यांच्याकडून वेगवेगळ्या.
धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी सचिन. तर पुणे शहरातल्या अनेक ठिकाणी सध्या पाणी साचलेलं आहे. मुठा नदीच्या पाणी पातळीतही मोठ्या प्रमाणात वाढ झाली. दुसरीकडे खडकवासला धरणातून आता 1 वाजता 2000 क्युसेकने विसर्ग होतोय, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी पुन्हा एकदा वाढणार आहे. तर पुण्यातल्या मुसळधार पावसामुळे सिंहगड रोडवरच्या किरकटवाडी फाटा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. जेपी नगर वस्तीमध्ये पाणी शिरल्यामुळे इथल्या नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. काहींच्या घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलंय, त्यामुळे फटका नागरिकांना बसतोय. पाण्याचा जोरदार प्रवाह इथून वाहतोय आणि अनेकांच्या घरांमध्येही पाणी शिरलंय. तर सकाळपासूनच पुण्यामध्ये पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी पाणी साचलंय. पुण्यातल्या सिंहगड रोड परिसरामध्ये हिंगणे खुर्दमध्ये टेकडीवरून पाणी येतंय. धबधब्याचं स्वरूप या पाण्याला प्राप्त झालंय. अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय. पुण्यात सिंहगड रस्त्यावरच्या राष्ट्रीय जल अकादमी प्रवेशद्वाराच्या समोर भुयारी मार्गाचं काम सुरू आहे. तिथेही मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावर वाहतंय. तसंच वाहतूक कोंडी सुद्धा मोठ्या प्रमाणात झाली. तर पुण्यामध्ये सकाळपासूनच संततधार सुरू आहे. शहरातल्या अनेक रस्त्यांवर पाणी साचलंय, त्यामुळे धायरी सिंहगड रोडवर वाहतूक कोंडी झाली. पुढच्या 48 तासात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुण्याला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केलाय. तर पुण्यातल्या मुळशी तालुक्यामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. तालुक्यातल्या राऊतवाडीमध्ये ओढ्याला पूर आलाय. पाण्याचा वेग जास्त असल्यामुळे रस्ता ओलांडण्याचं धाडस कुणीही करू नये असं आवाहन प्रशासनानं केलं. ही अगदी 15-20 मिनिटांपूर्वीची दृश्य आहे. राऊतवाडीमध्ये पूर आलाय, त्यामुळे या भागातून कुणीही ये जा करू नये असं आवाहन करण्यात आलंय. पुणे शहरासह उपनगरात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झालाय.
हा लाव ना.
पुण्यातल्या कॅम्प परिसरातही शासकीय विश्रामगृहातच पाणी भरलंय. शिवणे परिसरातील रस्त्यांवर सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं, तर शासकीय विश्रामगृहातही 1.5 ते 2 फुटांपर्यंत पाणी साचलेलं दिसतंय.
पुण्यानंतर जाऊया नाशिकला. पावसामुळे रस्ते वाहतुकीवर परिणाम झालाय. मुंबई नाशिक महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली.
प्रभू धाब्यापर्यंत गोंदे फाटा ते प्रभू धाबा ट्रॅफिक जाम.
गोंदेफाटा इथे महामार्गावर 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यात. यामुळे वाहन चालकांसह प्रवासी त्रस्त झालेत. तर ही वाहतूक कोंडी सोडवताना वाहतूक पोलिसांच्याही नाकेनऊ आले. पावसामुळे रस्ते वाहतुकीवर नाशिकमध्ये परिणाम झालाय. संथ गतीनं ही सगळी वाहनं पुढे सरकताना दिसतात. त्यामुळे या नाशिक महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. 1.5 ते 2 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. गोंदेफाटा या ठिकाणची दृश्य आहेत. साधारण 1.5 किलोमीटरपर्यंत इथे वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. एकतर पाऊस कोसळतोय आणि त्यात वाहनं एका जागी उभी करून थांबावं लागतंय, त्यामुळे प्रवासी सुद्धा त्रस्त झालेले आहेत.
प्रभू धाब्यापर्यंत गोंदे फाटा ते प्रभू धाबा ट्रॅफिक जाम.
वाहतूक कोंडी कशी सोडवावी असा प्रश्न वाहतूक पोलिसांनाही पडला. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून. अभिजित, साधारण किती वेळ लागणार आहे ही वाहतूक कोंडी सोडवायला?
खरं तर जोरदार पाऊस कोसळतो आहे आणि त्यातच आता महामार्गावरचा जो गोंदे फाटा आहे त्या ठिकाणी रस्त्याची देखील कामं सुरू आहेत आणि त्यामुळे वाहतुकीवर त्याचा परिणाम झालेला आहे. वाहतुकीची प्रचंड कोंडी गोंदे फाटा परिसरामध्ये झालेली आहे. जवळपास 2 ते 2.5 किलोमीटरच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा या सगळ्या परिसरामध्ये महामार्गावर लागलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
प्रभू धाब्यापर्यंत गोंदे फाटा ते प्रभू धाबा ट्रॅफिक जाम.
महामार्ग पोलीस आता त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि वाहतूक कोंडी सोडवण्याचे प्रयत्न सध्या पोलिसांकडून सुरू करण्यात आलेले आहे. मात्र वरून पाऊस मोठ्या प्रमाणात कोसळतोय, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी देखील साचलेलं आहे, त्यामुळे वाहतूक कोंडीमध्ये आणखी भर पडताना आपल्याला पाहायला मिळते आणि प्रवाशांना या सगळ्याचा फटका बसताना पाहायला मिळतोय.
ठीक जी, ठीक, धन्यवाद अभिजित संपूर्ण माहितीसाठी. तर नाशिक जिल्ह्यामध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. सकाळपासूनच शहरात आणि संपूर्ण जिल्हाभरात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे गोदावरीच्या पाणी पातळीतही मोठी वाढ झाली. रामकुंड आणि मोठा घाट परिसरामध्ये गोदावरीची पाणी पातळी वाढली. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. तर इकडे आळंदीत सुद्धा मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे इंद्रायणी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली. वारकऱ्यांनी इंद्रायणी नदीपात्रात उतरू नये असं आवाहन प्रशासनानं केलंय. NDRF आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी तैनात करण्यात आलंय. आज माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होतंय, त्यामुळे वारकरी मोठ्या संख्येनं आळंदीत दाखल झालेले आहेत आणि याच वेळेला पावसानंही पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी दमदार हजेरी लावली.
एकंदरीत आळंदीत इंद्रायणी काठी काय परिस्थिती सांगतात आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगे.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा आज आळंदीतून प्रस्थान ठेवलंय. याच निमित्ताने वरुण राजाचं मोठं आगमन या ठिकाणी झाले. पहाटेपासून मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळं इंद्रायणी नदी ही दुथडी भरून वाहते. त्यामुळे आळंदीमध्ये वारकरी जो आहे तो आळंदी तीरावरती येऊन स्नान करून माऊलींच्या दर्शनासाठी जात असतो. मात्र नदीचं पाणी हे अगदी पायऱ्यांपर्यंत येऊन ठेपलंय. वारकऱ्यांमध्ये एक वेगळा उत्साह आहे. मात्र प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे, नदी पाणी पात्रामध्ये पाण्याची पातळी वाढत आहे, पाण्याचा वेग वाढल्यामुळे या ठिकाणी नदी पात्रात उतरू नये यासाठी खबरदारी घेतली जाते. NDRFचे जवान असतील, पोलीस प्रशासन असेल, हे या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. मात्र दरम्यान वारकऱ्यांमध्ये एक माऊलींच्या वारीचा एक उत्साह आहे आणि या उत्साहामध्ये सहभागी होऊन या वारी सोहळ्याचा आनंद लुटतायत. त्याचबरोबर वरुण राजाच्या आगमनानेही आनंद व्यक्त करतायत. Rohidas Gadge, Saam TV news, Alandi, Pune.
तर आळंदी चाकण परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. पुणे नाशिक महामार्ग आणि आळंदीकडे जाणाऱ्या मार्गावर वाहतूक कोंडी झाली. वाहनांच्या 5 किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी प्रस्थान आज आळंदीतून होत आहे. पालखी प्रस्थानाला पावसाची सकाळपासूनच जोरदार हजेरी लागली. तर भिवंडी वाडा मनोर महामार्गावर वाडाजवळ मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. नेरुली गावाजवळून गेलेल्या महामार्गावर रस्ता खचलाय, त्यामुळे वाहतूक कोंडी झाली. या रस्त्यावरून पर्यायी मार्ग उपलब्ध नसल्यानं वाहन चालकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. मोठ्या प्रमाणात रस्ता इथे खचलेला आहे, त्यामुळे अवजड वाहनांची वाहतूक सुद्धा इथून होणं धोक्याचं आहे. मात्र तरीही या ठिकाणाहून वाहतूक सुरू आहे. पुन्हा एकदा बातमी पुण्यातून. पुण्याला पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. पुणे केलाड रस्त्यावर घोटावडे फाटा इथे रस्ता पाण्याखाली गेलाय.
लवकर धुमावाडीचं पाणी या मोऱ्याच्या पाणी मायना रोडवरून पाणी चाललंय.
रस्त्याचं अक्षरशः ओढ्यात रूपांतर झालंय असं दिसतंय.
शेळकेवाडीच्या लोकांना याचा धक्का धक्का बसू शकतो.
मुसळधार पावसामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलंय, जनजीवन विस्कळीत झालंय. इथल्या शेळकेवाडीतही अनेकांची घरं, दुकानं पाण्याखाली गेली आहेत.
पाणी वाढायला लागले.
सर्व शेळकेवाडीच्या दुकानांनी सर्व पाणी घुसलंय. काहीतरी या मोऱ्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे.
शेतात जाण्यासाठी पर्यायी रस्ता नसल्यामुळे शेतकऱ्यांना पाटाच्या चारीवरून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. जालना जिल्ह्यातल्या जाफराबाद तालुक्यामध्ये अकोलादेव गावातली ही धक्कादायक घटना आहे. तात्काळ पर्यायी पूल बांधून देण्याची मागणी स्थानिकांनी केली. हा व्हिडिओ पाहून या घटनेचं गांभीर्य आपल्याला लक्षात येत आहे. वेळीच उपाययोजना करणं गरजेचं आहे, अन्यथा भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
नाही तर खालून या मावशी. वरूनच या म्हणा, मावशीला घ्या. पाणी किती भारी. मावशी चालली घ्या.
तर तिकडे रायगड जिल्ह्यातल्या नागोठणे इथे पुराचं पाणी रस्त्यावर आलंय. अंबा नदीनं धोका पातळी ओलांडली. पुराचं पाणी नागोठणे बाजारपेठेत ST stand परिसरामध्ये शिरलंय. त्यामुळे नागोठणे ST stand रिकामं करण्यात आलंय. बाजारपेठेत पूर पाहण्यासाठी तसंच जीवनावश्यक वस्तू खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केली. तर नद्यांची पाणी पातळी वाढल्यामुळे वाहतुकीवर परिणाम व्हायला लागलेला आहे. अंबा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. खोपोली ते वाकड महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली. अंबा नदीवरील पाली इथल्या पुलाच्या दोन्ही बाजूला पाणी साचलेलं आहे. पुलावरून होणारी वाहतूक बॅरिकेटिंग करून बंद करण्यात आलेली आहे. तर रायगडमध्ये जोरदार पाऊस बरसतोय. हवामान विभागानं अतिवृष्टीचा इशारा दिल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी शाळा कॉलेजेसला सुट्टी जाहीर केली आहे. त्यामुळे सकाळच्या सत्रात भरलेल्या शाळा लवकर सोडण्यात आल्या, तर दुपारच्या सत्रातल्या शाळांना सुट्टी देण्यात आली. उत्तर रायगडमधील खोपोली, पेण, रोहा परिसरामध्ये जोरदार पाऊस कोसळतोय. कुंडलिका आणि अंबा या दोन नद्यांनी धोका पातळी ओलांडली. त्यामुळे नदीकिनारी राहणाऱ्या नागरिकांसह सगळ्यांनाच सतर्कतेचा इशारा देण्यात आला. जाऊयात जुन्नरला. जुन्नर तालुक्यातल्या इंगळून ते आंबे हातवीज घाट मार्गावर मुसळधार पावसामुळे दरड कोसळण्याच्या घटना समोर येत आहेत. अनेक ठिकाणी माती आणि झाडं रस्त्यावर कोसळले, त्यामुळे घाटमार्ग वाहतुकीसाठी पूर्णतः बंद झालाय. त्यामुळे घाटमाथ्यावर असलेल्या गावांचा संपर्क तुटलाय. स्थानिक आणि शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहिदास घाटगे यांच्याकडून. रोहिदास, काय परिस्थिती आहे? दळणवळण ठप्प झाल्याचं सुद्धा कळतंय.
जुन्नरचा हा सगळा परिसर डोंगर घाटमाथ्यावरचा परिसर आहे. या घाटमाथ्यावरती रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्याचं असेल, डोंगर कड्यांचं असेल, हे नुकसान झाले. त्यामध्ये रस्त्यावरती झाडं पडल्याच्याही घटना घडलेल्या आहेत, दरड कोसळत आहेत. त्यामुळं या परिसरात धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळं या परिसरातलं दळणवळण सध्या तरी बंद केलेलं आहे. पावसाचा जोर अजूनही सुरू आहे, त्यामुळं कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नका असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. पावसाचा जोर कमी झाला तर या परिसरामध्ये आपत्ती व्यवस्थापनाचं कार्य सुरू होईल.
ठीक ठीक
मात्र तत्पूर्वी घाटामध्ये आंबे हातवीज असेल किंवा इंगवले असेल या परिसरामध्ये नुकसान होताना पाहायला मिळत आहे.
ठीक, धन्यवाद रोहिदास संपूर्ण माहितीसाठी. येऊयात मुंबईला. पावसामुळे लोकल सेवा विस्कळीत झाली आहे. पश्चिम रेल्वेची वाहतूकही आता उशिरानं सुरू आहे. 10 ते 15 मिनिटं उशिरानं वाहतूक सुरू आहे. मुंबईतल्या पावसाचा आता रेल्वे वाहतुकीला फटका बसायला लागलाय. सकाळपासून मध्य रेल्वेची वाहतूक 10 ते 15 मिनिटं उशिरानं सुरू आहे. आता पश्चिम रेल्वेवरही त्याचा परिणाम झालाय. अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून. वैदेही, पश्चिम रेल्वेलाही पावसाचा फटका बसताना दिसतोय.
नक्कीच आपण बघतोय की मुंबईमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि अगदी सकाळपासूनच मुंबईमधील अनेक ठिकाणी जे आहे ते मुसळधार पाऊस पडताना बघायला मिळत आहे. याचा फटका जो आहे तो सध्या रेल्वे सेवांवर पडताना बघायला मिळत आहे. रेल्वे सेवा उशिरानं सुरू आहेत. मात्र अजून एक महत्त्वाची बाब जर आपण बघितली तर दुपारी 12:30 ते रात्री 11:30 पर्यंत एक अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या वेळेमध्ये कोणीही समुद्र किनाऱ्यावर जाऊ नये असं देखील प्रशासनातर्फे सांगण्यात आलेलं आहे. कारण 3.5 मीटर ते 4 मीटर पर्यंतच्या उंच लाटा या 12 तासामध्ये समुद्र किनाऱ्यावर असणार आहेत. त्याच्यासाठीचा हा अलर्ट जो आहे तो प्रशासनातर्फे जारी करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे समुद्रकिनारी कोणी जाऊ नये, मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि उंच लाटा आहेत, त्याच्यामुळे हा इशारा सध्या मुंबई किनारपट्टीसाठी देण्यात आलेला आहे.
ठीक, वैदेही धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर हायटाईडमुळे दुपारपासून ते रात्रीपर्यंत समुद्रकिनारी न जाण्याचा इशारा देण्यात आलाय आणि पाऊस जर बरसत राहिला तर मग सखल भागांमध्ये पाणी साचण्याची भीती सुद्धा निर्माण झाली आहे. लोकल वाहतूक विस्कळीत झालेली आहे. मुंबईला आज येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबई, ठाणे आणि मुंबईतल्या उपनगरांमध्ये जोरदार पाऊस अजूनही काही भागांमध्ये बरसतोय. जाऊयात रायगड जिल्ह्यामध्ये. नागोठणे इथे पुराचं पाणी रस्त्यावर आलंय. अंबा नदीनं धोका पातळी ओलांडली. पुराचं पाणी नागोठणे बाजारपेठ ST stand परिसरामध्ये शिरलंय. त्यामुळे नागोठणे ST stand रिकामं करण्यात आलंय. बाजारपेठेत पूर पाहण्यासाठी तसंच जीवनावश्यक वस्तूंच्या खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केली. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सचिन कदम यांच्याकडे. सचिन, अंबा नदीचं पाणी आता शहरामध्ये शिरायला लागलेलं आहे. काय आत्ताची नेमकी परिस्थिती आणि प्रशासन कितपत सज्ज आहे?
तर रायगड जिल्ह्यामध्ये जवळजवळ 2 दिवसापासून पावसाची संततधार चालू आहे आणि त्यानंतर आता रायगड जिल्ह्यामध्ये आंबा आणि कुंडलिका या दोन नद्यांच्या पात्राच्या ठिकाणी पूरपरिस्थिती सदृश निर्माण झालेली आहे. आता जर का आपण पाहिलं तर आंबा नदीने धोक्याची पातळी ओलांडली सकाळी आणि त्यानंतर जो पाली खोपोली रस्ता आहे तो बंद झालेला आहे वाहतुकीकरता. आणि त्यानंतर जर का दुसरी महत्त्वाची गोष्ट पाहिली तर जे नागोठणे शहर आहे या सखल भागामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि या पाण्याचा परिणाम असा आहे की पूर्ण नागोठणे शहराच्या बाजारपेठेत त्याचप्रमाणे ST स्टँडमध्ये पाणी आहे आणि इथे जनजीवन आहे ते विस्कळीत झालेलं आहे.
ठीक, धन्यवाद सचिन संपूर्ण माहितीसाठी. तर सध्याही सकाळी 11:30 वाजताची दृश्य आहेत, मात्र मोठ्या प्रमाणात पाणी अंबा नदीचं हे शहरामध्ये आणि ST stand परिसरात साचलं आहे. बातमी अकलूजमधल्या दुर्घटनेची. सयाजीराजे पार्कमध्ये मोठी दुर्घटना घडली. पार्कमधला पाळणा तुटल्यामुळे खाली पडला आणि यात एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झालाय. दोघे माळशिरस तालुक्यातले असल्याची माहिती समोर आली. सयाजीराजे पार्क माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे बंधू जयसिंह मोहिते पाटील यांच्या मालकीचं आहे. यानंतर बातमी सिंधुदुर्गातून. वैभववाडीमधल्या बस स्थानकासमोर जोरदार राडा झालाय. नगरसेवकाच्या बाईकला कारनं धडक दिली. यावर विचारणा केली असता कार चालकानं अरेरावी केली. शाब्दिक बाचाबाची हातघाईवर पोहोचली. कारमधील एकानं थेट नगरसेवकाच्या शर्टला हात घातला. हा प्रकार सुरू असतानाच नगरसेवकाच्या समर्थकांनी स्थानिकांनी तरुणांना चोप दिला. पोलिसांनी नंतर हा वाद मिटवला.
ह्यो इकडचो गो. ही कोणाची? ही गाडी कोणाची आहे? व्हिडिओ पोलीस आलाय. हा?
तर या राड्यामुळे वैभववाडीमध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी सुद्धा झालेली. जाऊयात पंढरपूरला. आज आणि उद्या पाणीपुरवठा पंढरपूरमध्ये बंद राहणार आहे. आषाढी यात्रेसाठी वीज पुरवठा दुरुस्तीचं काम केलं जातंय. वीज पुरवठा बंद राहणार असल्याच्या परिणामी पाणीपुरवठाही बंद राहणार आहे. त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन नगरपालिकेनं केलंय.